मोठे उद्योग राज्याबाहेर गेल्याच्या मुद्द्यावरून वाद, राज्य सरकार काढणार श्वेतपत्रिका, उद्योगमंत्री उदय सामंत श्वेतपत्रिका सादर करणार. नवी MUMBAI तल्या वाशीमध्ये उभारणार महाराष्ट्र भवन, राज्य सरकारची घोषणा. महाराष्ट्र भवनाकरता शंभर कोटींचा निधी. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणीचा निर्णय लांबणीवर जाण्याची शक्यता. नोटिशीला उत्तर देण्याकरता शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी मागितली मुदतवाढ, सूत्रांची माहिती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह मदनदास देवी अनंतात विलीन. पुण्यात वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. अमित शहा यांच्यासह नेते मंडळींनी वाहिली श्रद्धांजली. पैठण तालुक्यामध्ये ग्रामस्थांनी शाळेला ठोकलं कुलूप. शाळेत शिक्षक नसल्यानं संताप, तर प्रशासनही दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. रस्ता दुरुस्त करण्याच्या मागणीकरता विद्यार्थ्यांचा तहसील कार्यालयात ठिय्या. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमधला प्रकार. रस्ता सुरू होईपर्यंत कार्यालयात ठाण मांडण्याचा निर्धार. यवतमाळमधील खानगाव डामजोह इथल्या रस्त्याची दुरवस्था दुरुस्तीच्या मागणीकरता ग्रामस्थांचं चक्काजाम आंदोलन. आंदोलनामुळे वाहतूक कोंडी. राजूर घाटात बस उलटली, झाला अपघात. ब्रेक फेल झाल्यानं अपघात झाल्याची माहिती. दहा ते बारा जण जखमी.